सरकारने लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणली, मग बायकोवर अन्याय का असं म्हणत तिच्यासाठी पण लाडकी बहीण योजना आणा अशी अजब मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी जालन्यात एका मेळाव्यात बोलताना केली आहे. शिवाय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव न घेता त्यांच्यावरती त्यांनी यावेळी टीका केली आहे.
इलेक्शन यावेळची विधानसभेची अटीतटीची होणार आहे. तुम्ही असं समजू नका की सोपं आहे, कारण आपण नैतिक अधिष्ठानावर आपली निवडणूक करतोय, विचारांवर आपली निवडणूक लढवतोय आणि मागच्या 10 वर्षात जी महाराष्ट्राची अधोगती झाली आहे त्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवणार आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांना उत्तर न देऊ शकणारी लोक आपल्यासमोर उभी राहणार. कोणत्याही मुद्द्यावर यांना उत्तर नाही आणि त्यामुळं उत्तर नाही देत तर मग काल परवा एक भाजपचा मेळावा झाला, त्यात भाजपचे एक नेते म्हटले की ठोका ठोका कधी, ज्यावेळी डोकं थांबतं, मेंदू काम करायचा थांबतो, शब्दांचा वापर संपतो, त्यावेळी माणूस गुद्दागुद्दीवर येतो. आणि त्यामुळं समोरच्या लोकांचा हा जो पवित्रा आहे तो पवित्राच महाराष्ट्राला हे सांगून जातो की पायाखालची वाळू बरीच सरकलेली आहे, आता ह्यांचं काही खरं नाही. आता एवढ्या घोषणा व्हायला लागल्या आहेत, रोज सकाळी एक घोषणा आहे. मी आत्ता ते क्लिप बघत होतो, ते सलमान खान होता त्यात आणि मुख्यमंत्री होते आणि कोणीतरी एडिट केलेलं आहे, ते काही खरं नाही आहे, एडिट केलेलं आहे, जोक आहे तो. तर ते मुख्यमंत्री सलमान खानला सांगतात की आता टोंगा योजना चालू करणार आहे आम्ही. वेगवेगळ्या आता काका लाडका काका लाडकी काकी अशा सगळ्या योजना येण्याची शक्यता आहे. आमचं एकच म्हणणं आहे की लाडकी बायको योजना आणा. पण तिच्यावर का अन्याय? सगळ्याच घरातल्यांना, मुलांना, बाळांना सगळ्यांना योजना काढतायत, पण मागं किती ताकद आहे, आर्थिक बळ तिजोरीत, याचा हिशेब न करता पाहिजे त्या घोषणा आज दुर्दैवानं चालू आहेत.